नमस्कार, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. इंडसइंड बँकेमार्फत नवीन भरतीची जाहिरात देण्यात आलेली आहे. विस्तारित माहिती पाहूयात आजच्या या व्हिडिओमध्ये. पाहू शकता, जी indusind bank आहे यांच्यातर्फे field assistant trainee F A T आणि फील्ड असिस्टंट ब्रांच मॅनेजर या पदासाठीची भरतीची जाहिरात देण्यात आलेली आहे. रिजन पाहू शकता, नागपूर रिजन ब्रांचेससाठी भंडारा आहे, गोंदिया, चंद्रपूर, नागपूर आणि वर्धा. त्याचबरोबर इथे अमरावती रिजन आहे, अमरावती आणि यवतमाळ यासाठी आहे. शैक्षणिक पात्रता, जागा याबद्दलची माहिती पाहूयात. पहिलं जे पद आहे field assistant trainee, field assistant या पदासाठी दहावी बारावी पास असणे आवश्यक आहे. वयाची पात्रता अठरा ते बत्तीस वर्षापर्यंत आहे. त्याच्यानंतर शैक्षणिक पात्रता जी आहे याच्यामध्ये अन्य पात्रता आहे, एसेन्शियल क्वालिफिकेशन आहे, स्वतःची दुचाकी व ड्रायव्हिंग लायसन्स, त्याचबरोबर मागील व बँक सिबिल क्लिअर असणे आवश्यक आहे. अठ्ठावीस वर्षापेक्षा जास्त वयासाठी अनुभवाचे प्रमाणपत्र आवश्यक आहे. यानंतर दुसरं पद आहे B M O Bharat money officer, किमान बारावी पास असणे आवश्यक आहे. अठरा ते बत्तीसपर्यंत वयाची पात्रता आहे. त्याचबरोबर पाहू शकता मायक्रो फायनान्स सहा महिने ते एक वर्ष फील्डवर्कचा अनुभव, त्याचबरोबर स्वतःची दुचाकी, ड्रायव्हिंग लायसन्स, मागील अनुभवाचे प्रमाणपत्र, बँक सिबिल क्लिअर असणे आवश्यक आहे. तिसरं पद आहे ब्रांच मॅनेजर, ग्रॅज्युएशन असणे आवश्यक आहे. अठरा ते बत्तीस वर्षापर्यंत वयाची पात्रता आहे. शैक्षणिक पात्रता, एज्युकेशन एसेन्शियल क्वालिफिकेशन पाहू शकता, मायक्रो फायनान्स एक ते चार वर्षाचा फील्डवर्कचा अनुभव, स्वतःची दुचाकी, ड्रायव्हिंग लायसन्स, मागील अनुभवाचे प्रमाण प्रमाणपत्र आणि बँक सिबिल क्लिअर असणे आवश्यक आहे. या सर्व तिन्ही पदांसाठी जे पात्र उमेदवार आणि इच्छुक उमेदवार आहेत ते भरतीसाठी एकवीस, बावीस, तेवीस जून दोन हजार चोवीस रोजी जे दिलेला ॲड्रेस आहे नागपूर रिजन आणि अमरावती रिजनसाठी जे मुलाखत आहे या मुलाखतीसाठी हजर राहू शकतात. यासाठी तुमचा रिझ्यूम त्याचबरोबर महत्त्वाचे डॉक्युमेंट्स तुमच्याजवळ असणे आवश्यक आहे. अशा पद्धतीने ही जी भरती आहे indusind bank या भरतीसाठी अर्ज केला जाऊ शकतो ऑफलाईन पद्धतीने. त्याचबरोबर आमच्या भरती updates, study material, online test series, police भरती प्रॅक्टिस टेस्ट आणि अधिक माहितीसाठी नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.